New addition.
Admission.
माझा एम सायलेंट आहे. विषय गंभीर आहे, असू नको. तर इथली दिसत नाही तू या ग्रहावरची. न्यू ऍडमिशन एम आ आता एम करेक्ट आहे. तर ऍडमिशन नवीन, कपडे जुने, मोबाईल पूर्वकालीन. शे. नाही काय ना, तुमच्यासारख्या पोरींनी ना स्मार्टफोन घेऊच नाही. काय तुम्ही स्मार्टफोन घेणार, मग आमच्यासारख्या राजबिंडा लोकांना तुम्ही इम्प्रेस करायला रिक्वेस्ट पाठवणार, मग आम्ही तुम्हाला रिजेक्ट करणार, मग परत फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणार, परत रिजेक्ट करणार. काय अशा ना पोरींना आम्ही आईच. गेलं. ताई, मी नाही.
नशीब तुझ्या चंद्रापर्यंत नाही पोचले.
दोन किलोमीटर राहिलेले.
एका वेगळ्याच ग्रहावरची आहे मी.
हो खरे.
कळलं?
हो पूर्ण.